Hello children, good morning Rohit, good morning everyone.
Teacher teacher good morning.
Okay, आता आधी आपण काल काय होमवर्क केलेला आहे ना?
टीचर, माझा होमवर्क बघता आधी मी सगळा केलाय.
हो रोहित, दोन मिनिटं. आपण आधी काल काय होमवर्क केलाय तो डिस्कस करूया.
टीचर, मला त्याच्यातनं एक डाऊट सुद्धा आहे बरं का.
रोहित, मला फिनिश तर करू दे बोलणं. आपण टर्न बाय टर्न सगळ्यांचे होमवर्क बघणार आहोत.
टीचर, मला हा खूप त्रास देतोय, मला दुसरीकडे बसायचं टीचर.
रोहित, असं सारखं सारखं मध्ये इंटरप्ट करायचं नाही, आपलं ठरलंय ना? Wait for your turn. सारखं बोलायचं नाही, मध्ये इंटरप्ट करायचं नाही. ओके रोहित, पेशन्स.
पण टीचर ते
हम्म दरवेळेस कसा रे असा जातो पेशन्स तुझा? आपण कालच डिस्कस केलेलं आहे, तू तुझ्या टर्नसाठी वेट करणार आहेस. ओके?
Okay teacher. तुमच्या लक्षात आलं का व्हिडिओमधल्या रोहितला काय काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागत आहेत? अधीरता, चंचलता, स्वतःच्या टर्नची वाट न बघता येणं अशी काही लक्षणं आपण पाहिलीच असतील. ही लक्षणं ADHD म्हणजेच अटेन्शन डेफिसिट हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डरशी जोडलेली असू शकतात. बऱ्याचदा ही सगळी लक्षणं अगदी लहान वयापासून दिसून येतात आणि ती शाळांमध्ये, लहान मित्रमैत्रिणींसोबत किंवा घरामध्ये सुद्धा दिसून येतात. ही प्रामुख्याने त्याची काही लक्षणं आहेत. दोन मिनिटं आपण आत्ताही पॉज करून बघायला हरकत नाही. बऱ्याचदा या मुलांना अटेन्शनचा डेफिसिट येतो, म्हणजे लक्ष जास्त केंद्रित करता येत नाही आणि खूप जास्त चंचलता, अधीरता असते. त्याचा परिणाम त्यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या मित्रमैत्रिणीसोबत खेळताना अशा विविध पातळींवरती जाणवतो. आपल्या नजरेत असं एखादं मूल आलं तर आपल्याला त्याला सुद्धा सामावून घ्यायचंय, समजून घ्यायचंय आणि त्याला मदत करायची.